स्टार उपजिल्हा रुग्णालय येथे वाचादोष शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय गेवराई येथे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ शेख रऊफ, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मीकांत तांदळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय गोंदीकर, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सूरज कोठावळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत शून्य ते अठरा वर्ष वर्ष वयोगटातील अठ्ठावन्न बालकांची वाचादोष शस्त्रक्रिया, टंगटाय सर्जरी शिबिर पार पडली. यावेळी जनरल सर्जन डॉक्टर अभिषेक जाधव यांनी शस्त्रक्रिया केली. त्यासाठी त्यांना उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर भूलतज्ञ श्रीमती डॉक्टर चौरे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रौफ, अधिपरिचारिका नूतन कोल्हे, आरोग्य निरीक्षक कुलकर्णी, श्री नाजरे आदींनी मदत केली. शस्त्रक्रियेमुळे मुलांचा वाचादोष तसेच बोलण्यातील बोबडेपणा दूर होणार आहे. शस्त्रक्रिया केल्यामुळे पालकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी करण्यासाठी जिल्हा कार्यक्रम समन्वयक रमेश तांगडे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Andhale, doctor Misal, doctor Shaikh Siraj, doctor Arbad, doctor Jadhav, doctor Tikhe, doctor Ankush, doctor Pawar, doctor Saba तसेच औषध निर्माण अधिकारी सय्यद वसीम, प्रवीण जाधव, अमोल झिरमिटे, स्वाती करांडे, आसेफ सय्यद तसेच आरोग्य सेविका रंजना वसावे, नीलम वळवी, डोंगर लालाबाई, अर्चना गवळी, नीता शिंदे आदींनी परिश्रम घेतले.